नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये आपण कुठली औषधं वापरायला पाहिजे की ज्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सारे फायदे पाहायला मिळतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार त्या ठिकाणी होणार नाही आणि आपल्या पशूंचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते देखील चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जर गोठ्यावरती त्या ठिकाणी गाभण पशु असतील तर आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्धव्यवसाय करत असताना आपले जे गाभण पशु आहेत तर त्यांच्यामध्ये आपण त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, त्यांच्या गर्भाच्या विकासासाठी, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये येणाऱ्या समस्या ज्या आहेत तर त्या टाळण्यासाठी, आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ होण्यासाठी, त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जे काही घटक आहेत तर ते जर आपण गाभण काळामध्ये आपल्या पशूंना त्या ठिकाणी दिले तर मित्रांनो आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये निश्चितच त्या ठिकाणी खूप चांगला फायदा हा पाहायला मिळत असतो. मग यामध्ये मित्रांनो आपण कुठल्या सप्लिमेंटचा वापर करायचा, कधी करायचा, कसा करायचा तर त्या विषयावरती आता आपण माहिती घेऊ. मित्रांनो, यामध्ये आपण सर्वात पहिलं जे काम करायचं आहे तर ते म्हणजे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांचे जे डिवॉर्मिंग आहे तर ते करायचे आहे. यामध्ये मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे ज्यावेळेस ते चार महिन्याचे गाभण असतील तर त्या ठिकाणी त्यांना आपण बोलस Fenbendazole किंवा बोलस Fenbendazole प्लस आयव्हरमेक्टिन यांपैकी कुठलीही एक गोळी आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी वापरायची आहे की ज्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे काही जंत आहेत यामध्ये आपल्या पशूंमध्ये असणारे शरीरामध्ये असणारे परजीवी किंवा त्यांच्या शरीरावरती असणारे बाह्य परजीवी यांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला त्या गोळीमुळे त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यासोबतच आपल्या गाभण पशूंमध्ये आपण त्यांना जे औषध वापरणार आहात, आपण त्यांना जो चारा देतोय, खुराक देतोय, त्याचे पचन चांगले होण्यासाठी या जंत निर्मूलनामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपले पशु गाभण जरी असतील तरीही त्यांच्यामध्ये त्यांचे जंत निर्मूलन हे करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपण आपल्याला मार्केटमध्ये फेंटास गोळी असेल, पानाकोर गोळी असेल तर यांसारख्या चांगले ब्रँड त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. शक्यतो आपण Fenbendazole या औषधाचाच आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी वापर करा. हे जे औषध आहे ते अगदीच त्या ठिकाणी प्रेग्नन्सी सेफ आहे आणि या औषधाचे आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट हे पाहायला मिळतात. मित्रांनो, या Fenbendazole औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे राऊंड वर्म्स असतील, हुक वर्म्स असतील तर यांचा नायनाट करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरावरती जर त्यांना गोचिडाचा त्रास असेल किंवा इतर माशा, पिसवा यांचा कुठला त्रास असेल तर या आयव्हरमेक्टिनमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आणि आपल्या गा पशूंमध्ये त्यांना या परजीवींमुळे जर कुठला स्ट्रेस येत असेल तर तो देखील कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जंत निर्मूलन चौथ्या महिन्यामध्ये आणि नंतर आठव्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी जर केले तर मित्रांनो, आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये दुसरे जे काही औषध वापरायचे आहे तर ते म्हणजे आपण लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, या Sharkoferrol लिक्विडमध्ये त्या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल्स, त्यासोबतच आयर्न दिलेले आहे, फोलिक ॲसिड दिलेले आहे, यांसारखे खूप सुंदर घटक त्या ठिकाणी आपल्याला या Sharkoferrol लिक्विडमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या Sharkoferrol लिक्विडचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची जी वाढ आहे तर ती करण्यासाठी या लिक्विड शार्कोफेरॉलमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला जे फोलिक ॲसिड दिलेले आहे तर याच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भपाताच्या जर त्या ठिकाणी समस्या पाहायला मिळत असतील, आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस जर आला त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जो गर्भपात होतो तर तो टाळण्यासाठी देखील या Sharkoferrol लिक्विडचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंच्या गर्भाचा जो काही विकास आहे तर तो चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची जी काही वाढ आहे तर ती चांगली करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. आपल्या पशूंच्या गर्भाची वाढ, त्याचा जो विकास आहे तर तो देखील व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला या Sharkoferrol लिक्विडमुळे आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांना पाचव्या महिन्यामध्ये आणि सातव्या महिन्यामध्ये असं जर कमीत कमी दहा दहा दिवस जरी आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा त्या ठिकाणी त्यांच्या आहारामध्ये जर वापर केला तर आपल्या पशूंना आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतील. आपल्या पशूंच्या त्वचेवरील चमक त्या ठिकाणी चांगली येईल, आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव त्या ठिकाणी येणार नाही, आपल्या पशूंमध्ये गर्भपातासारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा त्या ठिकाणी राहील, आपल्या पशूंच्या गर्भाचा विकास चांगला होईल, आपल्या पशूंची वाढ चांगली होईल. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये या Sharkoferrol लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करा. यामध्ये मग मित्रांनो, आपण पन्नास ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे दहा दिवस जरी आपल्या पशूंमध्ये या Sharkoferrol लिक्विडचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये पुढचे जे काही औषध वापरायचे आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंना व्यायच्या आधी साधारणतः एक ते दीड महिना आधी आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये लिक्विड Vitum-H किंवा आपल्याला मार्केटमध्ये इतर कुठलेही त्या ठिकाणी Vitum-H सारखे चांगल्या कंपन्यांचे ब्रँड मिळत असतील तर त्यापैकी आपण कुठल्याही त्या ठिकाणी ब्रँडचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला मल्टीस्टार एच असेल किंवा आपल्याला लॅव्हिटोन एच असेल, बोविटॉप सीझेडएस असेल, यांसारखे असंख्य ब्रँड त्या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. यापैकी आपण कुठल्याही ब्रँडचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये व्यायच्या आधी साधारणतः एक ते दीड महिना त्या ठिकाणी करायला पाहिजे. कारण मित्रांनो, आपल्याला या औषधांमध्ये त्या ठिकाणी vitamin A, vitamin D three, vitamin E, vitamin H, काहींमध्ये त्या ठिकाणी सेलेनियम दिलेले असते, झिंक दिलेले असते.
तर यांच्या वापरामुळे आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना काशे संबंधित जेवढ्या काही समस्या आपल्याला पाहायला मिळतात, आपल्या पशूंच्या काशेमध्ये त्या ठिकाणी खालीवरपणा आलेला असेल, आपल्या पशूंच्या एखाद्या सडामधून त्या ठिकाणी दुधाची कमी जास्तपणा झालेला असेल, आपल्या पशूंच्या काशेमधील ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांच्यामध्ये डॅमेज आलेले असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव येत असेल, आपल्या पशूंच्या त्वचेवरती चमक कमी झालेली असेल, तर यांसारख्या खूप साऱ्या समस्या कमी करण्यासाठी आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आपल्या पशूंच्या सडामधून जर आपल्याला दूध कमी येण्याच्या समस्या असतील तर त्या ठीक करण्यासाठी देखील या व्हिटॅमिन एचचे जे काही सिरप येतात तर यांच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांना व्यायच्या आधी साधारणतः एक ते दीड महिना आधी दहा ते पंधरा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या व्हिटॅमिन एच सिरपचा आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ झालेली पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांना मास्टायटिस सारखे आजार होत असतील तर ते कमी होताना आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध आहे तर ते जास्त काळ टिकवण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा या व्हिटॅमिन एच सिरपमुळे आपल्या गाभण पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामधील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची जी काही पावडर आहे तर ती म्हणजे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये वापरायची तर ती पावडर आहे Clutch powder. यामध्ये मित्रांनो आपल्याला डी ग्लुकोज दिलेले आहे, अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत, यामध्ये आपल्याला मिथोनिन दिलेले आहे. तर यांसारखे खूप सुंदर घटक त्या ठिकाणी आपल्याला या Clutch powder मध्ये दिले आहे. मित्रांनो, आपल्याला जर Clutch powder त्या ठिकाणी मिळत नसेल तर त्याऐवजी आपण मार्केटमध्ये आपल्याला खूप साऱ्या शेवटच्या महिन्यामध्ये खाऊ घालण्याच्या त्या ठिकाणी आपल्याला पावडर मिळतात, यापैकी आपण कुठलीही पावडर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. या पावडरचा वापर करताना आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः वीस दिवस या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे, खास करून या Clutch powder च्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना व्यायल्यानंतर होणारे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत तर त्यांना टाळण्यासाठी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंना प्रसूतीसाठी जी काही ऊर्जा पाहिजे तर ती देण्यासाठी या Clutch powder चा त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जारवार बाहेर टाकण्यासाठी या Clutch powder चा त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना डाउनर काऊ सिंड्रोम असेल, किटोसिस असेल, मिल्क फिवर असेल यांसारख्या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी या Clutch powder चा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या गाभण पशूंमध्ये पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये चांगली ऊर्जा त्या ठिकाणी येते, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढते, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन सुधारते. आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे जवळपास वीस ते तीस टक्क्यांपर्यंत त्या ठिकाणी वाढताना आपल्याला या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये खास करून व्यायच्या आधी वीस दिवस या Clutch powder चा त्या ठिकाणी वापर करा. यामुळे आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये अतिशय सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतील. मित्रांनो, या पावडरचा डोस देताना आपण शंभर ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे पंधरा दिवस या पावडरचा वापर आपण आपले पशु व्यायच्या आधी त्या ठिकाणी करू शकतो. आणि आपल्याला जर आपले पशु व्यायल्यानंतर देखील या पावडरचा त्या ठिकाणी वापर करायचा असेल तरी सुद्धा आपल्याला या पावडरचे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या Clutch powder चा वापर करू शकतो आणि आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ करू शकतो. जास्त काळ आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी टिकवू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये चार कुठली औषधं वापरायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये कुठलीही समस्या त्या ठिकाणी दिसणार नाही, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन चांगले राहील, आपल्या पशूंच्या गर्भाचा विकास होईल, आपल्या पशूंमध्ये डिलिव्हरीमध्ये येणारे कॉम्प्लिकेशन असतील किंवा व्यायल्यानंतर येणाऱ्या समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी फायदा होईल. तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर आपले पशु गाभण असतील तर आपण या चार औषधांचा त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत वाढ झालेली ही नक्कीच पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.